मला वाटतं हे दोन्ही पॅरलल आहेत यार, की होतं काय, मी जर M P S C U P S C preparation करतोय, मी एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष तयार केली आणि जर मी त्यात यशस्वी झालो नाही तर M P S C U P S सीचं preparation it in itself does not build any skills in me.
बरोबर आहे.
मी त्यातून असं काहीही शिकलो नाहीये मार्केटेबल स्किल जे लोकांना उपयोगी पडणार आहे, ज्यासाठी मला एखादी कंपनी काहीतरी देईल.
की जे लोकांना उपयोगी पडेल. हं. बरोबर.
माझ्यात सेल्स स्किल तयार झालं का, माझ्यात काही कोडिंग वगैरेचं स्किल तयार झालं का, माझ्यात काही माझ्यात असं काय तयार झालंय अपार्ट फ्रॉम मला हिस्ट्री बऱ्यापैकी येते, मला लिहिता चांगलं येतं आणि मग मी कंटेंट जनरेशन, मग मी जर्नलिझममध्ये वगैरे जाऊ शकतो, जिथे एनिवे तिथे सुद्धा उत्पन्नाचं काही फारसं ऑप्शन नाही आहे. त्यामुळे preparing a plan B for an M P S C and U P S C person which is an independent of what you're doing right now becomes very important. आणि मला मला असं वाटतं की M P S C U P S C preparation करणाऱ्याचा एक माइंडसेट शिफ्ट सुद्धा कदाचित होत असेल की मी एक साहेब होण्याचं स्वप्न बघून चार पाच वर्ष मेहनत घेतोय आणि त्यानंतर जेव्हा ते स्वप्न भंगलं तेव्हा मला एक सेल्समनचा जॉब कदाचित मिळू शकतो, मी तो जॉब करू शकणार आहे का, कारण मला साहेब व्हायचं होतं.
हं. हं, हं, हं.
तर ते तो जो गॅ तो एक्सपेक्टेशन आणि डिलिव्हरीचा तो जो गॅप आहे तो गॅप इतका मोठा होत असेल की it's not easy for an M P S C or U P S C aspirant to get into such kind of a market.
हं, हं, हं.
तर तिथे एक असा काहीतरी प्लॅन बी तयार करणं जो तू नेहमी रेकमेंड करत असतो फेसबुकवर सुद्धा आणि एव्हरीवेअर, तसंच वकिलीसाठी सुद्धा असू शकतं, असतो काही. म्हणजे जर मला मला जर प्रस्थापित यंत्रणांमध्ये कुठेही मला प्रॉपर वकिलीची प्रॅक्टिस नाही उभारता आली तर what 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 can I do?
C, एक सांगू का मी? यशाची व्याख्या फार सोपी आहे. ती मी माझ्यापुरती तयार केलेली आहे. ती आणि ते सगळे त्याला अग्री हो व्हाल तुम्ही लोक. म्हणजे कसं माहिती आहे का, यशाची व्याख्या काय, तर पहिली गोष्ट म्हणजे लोकांना उपयोगी पडेल असं एक तर माझ्याकडे काहीतरी असणं आणि हाच हे काम करू शकतो असा लोकांना माझ्याबद्दल विश्वास वाटणं. इतकी साधी सरळ व्याख्या आहे यशाची.
बरं, इंटरेस्टिंग. बरं.
म्हणजे समजा मी अगदी मेकॅनिक आहे, समजा अगदी मी बाईक्स रिपेअर करतोय, रॉयल एनफिल्ड रिपेअर करतोय आणि माझ्याकडे माझ्याबद्दल लोकांची अशी धारणा आहे, यही ये प्रिपेअर, यही इसको हाथ लगाएगा, मेरे बाइक को यही सिर्फ हाथ लगाएगा, बाकी कोई नहीं करेगा, यही आदमी ये काम कर सकता है.
हम्म. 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 कौशल्य आणि सचोटी दोन्ही.
ते डेफिनेटली तोही यशस्वी आहे माझ्यासाठी. अर्थात मग त्याचा वापर करून घेऊन तो किती लोकांशी नीट वागतो आणि किती पैसे चार्ज करतो ह्याच्यावर त्याचं फायनान्शियल यश पण अवलंबून आहे. मग आता हे फक्त मी एका मेकॅनिकचं दिलं, हेच लागू एखाद्या कन्सल्टंटलाही होतं, हेच लागू एखाद्या इंजिनियरला पण होत असतं. आपण लक्षात घेऊया, हाच हे काम करू शकतो, एखाद्या आर्किटेक्टला पण हेच हे लागू होतं. या पुढे जाऊन होतं असं, आता now you coming back to your की मी एखादा चांगला सेल्समन होऊ शकतो का? तो हो, होऊ शकतो. पण ते सेल्समन मी दारावर आलेले, आमच्याकडे साबण घ्या, उदबत्त्या घ्या, आणि ह्याचे पुढे घ्या कसले तरी, हा सेल्समन नाही. एक लक्षात घेऊया की खरंच जर का तुमच्याकडे काही जगाला द्यायला आहे असं तुम्हाला वाटतंय आणि तुम्हाला जाणवतंय की हे तुम्ही करू शकता आणि तुम्ही हे ऑलरेडी थोड्याफार प्रमाणात करूनही दाखवलंय, तर त्यातनं एक तुमचा आत्मविश्वास डोकावायला लागतो.
नाही नाही पण माझा प्रश्न काय आहे ना की मी इंजिनियर होत असताना माझ्यात काही कोर स्किल्स आपोआप तयार होतात ज्या मार्केटेबल असतात.
बरोबर आहे.
तशा मार्केटेबल स्किल्स एक M P S C U P S C prepare करताना डेव्हलप होत नाहीत आणि वकील वकिलीचं शिक्षण होताना होतात की नाही मला माहित नाही.
होतात. नाही.
So that's the question.
होतात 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 म्हणजे सांगतो मी कसं होतात ते.
हां,
युपीएससी एमपीएससी करणारे उत्तम चांगले शिक्षक होऊ शकतात.
परफेक्ट.
युपीएससी एमपीएससी करणारे अतिशय उत्तम मीडिया चॅनलवरती काम करणारे होऊ शकतात, अँकर्स होऊ शकतात.
अँकर्स होऊ शकतात.
आणि बरीच इतर स्किल्स असतात की त्यांचं नॉलेज खूप चांगलं असतं अनेक बाबतीमध्ये. थोडं टेक्निकल नॉलेज आलं की त्यांना कळतं की की कसं कुठे वापरायचं, कारण त्यांचं ग्रास्पिंग इतर लोकांपेक्षा नक्की हाय असतं.
अगदीच मेहनत भयंकर घेतलेली
आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे युपीएससी एमपीएससी करणारे उत्तम वकील होऊ शकतात, कारण जिथे सी ह्या तिन्ही फील्ड्समध्ये ना एक सामायिक आहे, इथे रिसर्चची गरज आहे, अभ्यास प्रचंड करावा लागतो.
आहे. अभ्यास खूप करायचा.
आता समजा एखादा एखादा मराठी चॅनलवरचा एखादा अँकर आहे, काही काही अँकर्स खूप चांगले आहेत, तीन तीन साडेतीन चार चार पाच पाच तास आषाढी एकादशीच्या दिवशी किल्ला सांभाळतात.
हा, सोपं नाहीये, सोपं नाही.
हे कुठून येतं? सोपं नाहीये आजच्या काळामध्ये संतांवरती बोलणं, तेवढा रिसर्च करणं आणि पाच पाच तास उभं राहून, ते सुद्धा वेगळ्या ड्रेसेसमध्ये उभं राहून बोलणं, स्त्री असेल किंवा पुरुष, अजिबात सोपं नाही. त्यामुळे रिसर्च इकडे प्रचंड लागतो. ही स्किल डेव्हलप होतात. पण त्यात पण कसं आहे ओंकार, की एखादा एमपीएससी युपीएससी करतो म्हणून चॅनलवर जॉब लागला असं होत नाही ना.
नाही होत ना. मी I was about to come to that.
हा हा हा
शिक्षक किती आहेत आज, शिक्षकांना पगार काय आहे, जर्नलिझम मीडिया ऑलरेडी.
काय आहे, भयान आहे, भयान आहे, भयान आहे. शिक्षकीमध्ये तर सिच्युएशन भयान आहे.
हा,
तिथे पण काही लोकांचं असं आहे ना, म्हणजे शिक्षकीला येतात याचसाठी की फार काही चॅलेंजेस नसतील म्हणून.
हो.
काय होतं, समजा जर का तुम्ही वर्गात एखादे एखाद्या आहात आणि जर का तुम्ही अगदी मध्यम लेवलच्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही आहात, जिथे साध्या घरातली माणसं पण आहेत, मुलं आहेत आणि जास्त आहेत, चांगली आहेत, थोडी दबून राहणारी आहेत, आणि जर का एखादा शब्द जर का तुमच्या तोंडून कंटेंट वाईज चुकीचा निघून गेला, कंटेंट वाईज एखादा जर का तुम्ही चुकीचं शिकवलं, जाब विचारायला नाही येणार तुम्हाला किंवा जाऊन प्रिन्सिपलकडे तक्रार नाही करणार, तुम्ही तरू शकता तिकडे.
हम्म. हो, नाही येणार तो. येस,
पण तेच जर का एखादा ड्राफ्टिंगमध्ये एखादा जर का शब्द चुकीचा गेला, तोच जर का पकडला एखादा जर का तुम्ही ते इथे तर हे म्हणता संपला विषय.
you are screwed.
मग म्हणजे काही काही वेळा ड्राफ्टिंग अशी असतात, मॅथमॅटिक्स असतं ड्राफ्टिंगमध्ये, लिटरली मॅथमॅटिक्स असतं की ह्या जमिनीची ही किंमत होती एवढ्या वर्षांनी, ती या या मध्ये एवढी झाली आहे, किंवा हे मला एवढे मला पैसे द्यायचे होते, अठरा टक्के व्याजाने ते आता पंचवीस वर्षांनी एवढे होत आहेत आणि त्यात मी ऑलरेडी एवढे एवढे भरलेले आहेत, त्यामुळे त्यातले हे भयंकर काहीतरी असतं मॅथमॅटिक्स. जस्ट उदाहरण उदाहरण दिलं, उत्तम ड्राफ्टिंग होऊ शकतं, पण परत तेच आहे की डायरेक्ट तुम्हाला तिथे जॉब नाही ना मिळत.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
तुम्हाला काहीतरी त्याच्यासाठी सुद्धा एखादं स्किल डेव्हलपमेंट सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं लागतं. आणि मला हा अनुभव आला होता त्यावेळेला, म्हणजे मी पंधराव्या दिवशी मी ऑल इंडिया रेडिओवर जॉबला लागलो होतो.
हम्म.
माझा यू पी एस सीचं अटेम्प्ट संपल्यानंतर पंधराव्या दिवशी ऑल इंडिया रेडिओला.
हम्म.
आणि त्यावेळेला झालं असं होतं की बस्तरला शहात्तर जवान सी आर पी एफचे मारले गेले होते. तो तो दिवस होता आणि मी त्या दिवशी तिथे जॉईन झालो होतो. आणि त्यावेळेला मी कव्हर केलं अतिशय दोन महत्त्वाच्या बातम्या म्हणजे कसाबची फाशी, त्यावेळेला मी ऑल इंडिया रेडिओला होतो. आणि मी अजून एक कव्हर केलेली गोष्ट म्हणजे अशोक चव्हाणांचा राजीनामा आणि पृथ्वीराज चव्हाणांचं सी एम होणं, ते मी दिवस रात्र कव्हर केलेलं.
हा बर
पहाटे पाच वाजता पण मी त्यावेळेसाठी जागा झालो होतो की काय रात्री होते ते मला जरा कळव. आणि आमच्या मॅडम पण त्यावेळेला जाग्या होत्या. पण हा अनेकांना मिळत नाही. तेव्हा झालं असं होतं की मॅडमकडे गेलो तर त्यांचं त्या त्यावेळेला डिरेक्टर होत्या आकाशवाणीच्या. डिरेक्टर म्हटल्यानंतर मला कळलं इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिस, जशा I S I P S त्याचमध्ये I F S I R S असते, तशी इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिस पण तशीच असते त्या लाईनमध्ये, त्या पहिल्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये. म्हटलं या असणार. मी ना सरळ सांगितलं एस्पायरंट आहे म्हणून. त्यांनी मला सांगितलं ठीक आहे, एक एक्झाम द्यावी लागेल, आत्ता देऊ शकतोस का, कारण लांबून आलायस ना, तर उद्या परत एक्झामला ये. म्हटलं आत्ता देऊच शकतो मी. त्यांनी दिला मला पेपर, साडेतीन तास मी पेपर लिहिला, तीन चार साडेतीन तास लिहिला. त्यांनी हातात लिहिला, हां तयारी अजिबात न करा, हातात घेतला पेपर आणि पानं चाळली, उद्यापासून ये, उद्यापासून ये.
तयारी न करता गेला फूफ.
मी उद्यापासून गेलो. त्यानंतर दोन महिन्यांनी ग्रॅज्युएशनचे रिझल्ट लागले बाकीच्या मुलांचे, आणि त्या मुलांची एंट्रन्स अशीच घेतली गेली जशी माझी घेतली गेली, पण ग्रुपमध्ये एका त्यांना बसवलं बसवलं गेलं वर्गांमध्ये दोन अडीचशे मुलांना, आणि अडीच महिने रिझल्ट लागले त्यांचे. काही मुलांना त्यातला घेतलं, सिलेक्ट केलं गेलं आणि मला सांगितलं उद्या ये. मग तिकडे मी इंग्रजी पत्रकारिता केली, मग तिकडे मराठी पत्रकारितेत पण काही कामं केली, हिंदी पण केली, उर्दू पण पत्रकारिता केली मी त्यावेळेला. हे मला मिळालं ते एक्झाममुळे मिळालं, मला एक्झाम प्रिपरेशनमुळे मिळालं, पण ते स्थायी नव्हतं,
बरोबर.
स्थायी नव्हतं.
आणि you cannot build a career out of it.
Yes, हे स्थायी नव्हतं. त्यामुळे ते अजिबातच नाही. म्हणजे हे कॅज्युअल रिपोर्टर म्हणून तो प्रकार होता सगळा. महिन्यातनं चांगला पंधरा वीस वेळा मी गेलेलो आहे तिकडे, पण स्थायी नव्हतं त्यातलं काही. हे मात्र तितकंच खरं आहे.
मला वाटतं for an M P S C U P S C aspirant आणि for a want to become a lawyer, pretty intelligent student, plan B हे बऱ्यापैकी कोडच आहे. मी तुझ्या करिअर ग्राफमधनं जर पॅरलल काढला तर मला हे स्पष्ट दिसतं की ती जी साधना केली गेली स्पर्धा परीक्षेच्या तयारी असताना, विद्यार्थ्यांना शिकवताना, लॉची प्रॅक्टिस करताना, ती सगळी फेसबुकवर उमटत गेली
हम्म.
आणि त्यातून फेसबुकचा फॉलोअर बेस, ओळख, त्यातून विश्वास, त्या विश्वासातून काम दिलं जाणं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येक M P S C U P, आता यात ना एक धोका पण आहे, पण आधी मी माझा मुद्दा पूर्ण करतो की प्रत्येक M P S C U P S C aspirant आणि प्रत्येक वकिलांनी कंटेंट निर्मिती अत्यंत मन लावून करत राहावी असं तुला वाटतं का? Would that open opportunities for them?
दोन गोष्टी आहेत. एकतर पहिली गोष्ट तुमची कशी कोणाला मदत होईल माहीत नाही, आणि दुसरी गोष्ट तुमची एक तुम्ही लोकांसमोर जात राहता, दुसरा पर्याय नाही.
बरोबर ना? सो मला जर म्हणजे मला मला क्लायंट मिळवण्यासाठी एका एस्टॅब्लिश लॉ फर्मवर अवलंबून राहावं लागणार आहे आणि तिथून क्लायंट मिळणार आहे मला माहीत नाही, मग why not write or create videos on Instagram आणि reach to n number of people?
शंभर टक्के शंभर टक्के.
यात मला जाणवलेला धोका हा आहे की हे दोन्ही क्षेत्र राजकारणाशी निगडीत असल्यामुळे ते राजकीय मारामाऱ्यांकडे जाणार आणि मुलं त्यात गुरफटणार, तर तो धोका टाळता यायला हवा.
हो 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 तो धोका लॉमध्ये टाळता येऊ शकतो. Tell you how. ज्या वेळेला तुम्ही वकील होता ना त्यावेळेला तुम्हाला फक्त कायदा माहिती असतो.
हम्म.
मी तुम्हाला उदाहरण देतो मी फक्त, आता हे विचित्र उदाहरण आहे. परवा एक छत्तीसगडमध्ये प्रकार घडला. एका ख्रिश्चन शाळेमध्ये, कॉन्व्हेंट शाळेमध्ये एका मुख्याध्यापक स्त्रीने एका मुलीला मारा मा, बरंच मारलं.
बरं.
आणि त्यात झालं असं की म्हणणारे काय सांगतात, साडेतीन वर्षाची मुलगी ती, हां, आणि म्हणणारे असं सांगतायत किंवा असं काहीतरी असे स्पेक्युलेशन्स आहेत, बाकी सगळ्या मुलींनी हॅलो गुड मॉर्निंग केलं आणि हिनी राधे राधे म्हणत नमस्कार केला. ती मुख्याध्यापिका आहे, ती प्रॉपर ख्रिश्चन आहे, आणि मग तिने खूप मारलं त्या मुलीला, म्हणजे त्यावेळी तिला अटक वगैरे झाली, इथपर्यंत झालं. आता तिला मी तर म्हणतो तिला अगदी चांगली दोन तीन वर्ष शिक्षा येऊ दे आणि बॉस्को बिस्को सगळं काय लागेल लागू दे, बॉस्को नाही अगदी, पण जे काय असेल ते काय सगळे कायदे लागू दे तिला.
जे काय असेल ते.
साडेतीन वर्षाच्या मुलीला मारहाण, मग तुम्ही एक झापड मारली तरी तो जीवघेणी मारहाणामध्ये तो गुन्हा जातो, हे लक्षात घेऊया. त्यामुळे ते सगळं लागू दे. पण तरी माझा मग वकील मन असा विचार करतो, साडेतीन वर्षाच्या मुलीला मुलीला जर का तू राधे राधे म्हणून मारहाण केली असं जर का म्हणतात लोक, तर हे लोकांना कसं कळलं की राधे राधे म्हटल्यामुळे मारहाण केली? साडेतीन वर्षाची मुलगी काय घरी गेली का? बरं, आणि फार वाईट केलं तिच्याबरोबर, म्हणजे तिचा तिला तोंडाला चिकटपट्टी बांधली तिच्या, इथपर्यंत प्रकार झाला, इथपर्यंत प्रकार झाला.
अरे बापरे, हो का?
पण मला तोच विचार येतो की साडेतीन वर्षाची मुलगी मी राधे राधे म्हटलं म्हणून मला मारलंय असं घरी जाऊन सांगणार आहे का?
इतरांनी सांगितलं म्हणतोस ना?
हो, पण ते तिकडे कोण त्यावेळेला होतं माहीत नाही, त्यामुळे ही स्पेक्युलेशन की राधे राधे म्हटलं म्हणून मारलं, तिथे मग माझ्यातला वकील जागा होतो.
अच्छा, बरं.
पण मात्र मारहाण झालेली आहे डेफिनेटली, उगीचच्या उगीच झाली किंवा राधे राधे म्हटल्यामुळे झाली, सेन्सिटिव्हिटी त्याची कमी होत नाही त्याच्यामुळे.
हा हा हा.
उलट राधे राधेमुळे जर कधी चिडली आणि मारहाण केली तर ती नीच आहे, आणि नुसती मारहाण केली तर ती विकृत आहे.
सेन्सिटिव्हिटी वाढते ना कायद्याच्या नजरेत. राधे राधे म्हणल्यानंतर मारला असेल तर ते जास्त सेन्सिटिव्ह असेल.
ते जास्त सेन्सिटिव्ह आहे डेफिनेटली. पण तुम्ही ते आता फिक्स कसं करणार ना?
हो, नाही ते मान्य आहे, बरोबर.
साडेतीन वर्षाची मुलगी जे घडलं ते कितपत सांगू शकणार आहे? ती मारलं हे सांगू शकते, पण का मारलं हे सांगू शकत नाही. तर मारणं हे चुकीचं. अशा वेळेला आम्ही हा विचार करतो. किंवा आत्ता दोन निकाल लागले, दोन्ही निकालांमध्ये आरोपी सुटले.
I agree. पण हे एक सीझन लॉयर म्हणतोय रे.
मला काय म्हणायचंय, फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेतली आहे आणि मला माहिती आहे की स्ट्रॅटेजिकली जर मला मी ग्रॅज्युएट झाल्यानंतर क्लायंट्स मिळवायचे असतील तर I need to be active on social media.
हां. हं, हं, हं. बरोबर.
किंवा किंवा मी आता ग्रॅज्युएट होत असणार आहे आणि मी एमपीएससी युपीएससीची तयारी करतोय, I need to be active on social media so that I get followers.
हं, हं.
आणि जर मला हवा तो गेम बसला नाही तर याच्या भरोशावर मला काहीतरी करता येईल. तर त्यात ती मॅच्युरिटी येणं.
ते फार महत्वाचं आहे.